तर सगळे ओसे वगैरे झाले आणि आता जरा बाहेर गेलेत, म्हणजे कुठे कुठे गेलेत, वणनला गिमोनला वगैरे सगळीकडे गेले. तर नवीन लग्न झालेले असतात ते जातात, माहिती असेलच तुम्हाला. तर तो मोठा घर सगळ्यात, आणि या 5 घरांचा एक गणपती असतो, म्हणजे गौरी आणि गणपती. तर असं असतं. 12 वाजले, 12 वाजता उठलो आणि आता निघालो विकालो. आणि आता आपल्या गौरी वगैरे आणून झालेल्या आहेत आणि आज गौरीच्या दिवशी डायरेक्ट व्लॉग शूट करतो. तर आज आहे गौरीचा दिवस, म्हणजे गौरी आणायचा दिवस. तर निघालो गौरी आणायला. तर प्राची काकीने हाय केला आणि आम्ही निघालो गौरी आणायला. तर कसे आणतो, कुठे कुठे जातो, तर बघा पुढे. तर मित्रांनो फायनली पोचलो वरती आणि ही आहे दीपात्या.
कोण नाही सुटला?
मित्रांनो गौरी पूजत होत्या आणि यांचा बघाच काय चाललेलं लहान मुलांचं बघा.
5 6 3. कोण नाही सुटला?
आणि
ठेव तू खालती. जास्ती की मेजॉरिटी.
कोण नाही सुटला,
ए हा सुटला.
कोण नाही सुटला?
कोण नाही सुटला,
जास्ती की मेजॉरिटी आहे तुमची, जास्ती मेजॉरिटी आहे, कमी मेजॉरिटी आहे राज्य.
मग ते राज्य, ए राज्य त्याच्यावर.
राज्य पकडा पकडा.
<laughs> तर मित्रांनो फायनली आलो खालती गौरी घेऊन. विधान पण बाय केला आणि गेला घरी. तर
धुतले पाय. हो, आता परत धुवा. ए बाई, पहिले धुवा. झालं. हे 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 दोन्ही धुवा. हे हे धुवा. साफ स्वच्छ धुवा. पाणी लागेल अजून.
The next morning.
तर नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात सर्व? मी साहिल विजय शिवण म्हणजेच BANJO PREMI SAHIL. तर स्वागत करतो आज थेट कोकणातून. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर गणेशोत्सव चालू आहे कोकणात सध्या आणि मी मला झाले तरी पण 5 दिवस झाले येऊन. लय लेट झाला आज उठायला, 12 वाजले. 12 वाजता उठलो आणि आता निघालो आणि आता आपल्या गौरी वगैरे आणून झालेल्या आहेत. आणि आज गौरीच्या दिवशी डायरेक्ट व्लॉग शूट करतो. तर आज दाखवतो तुम्हाला की गौरी कशा पुजतात वगैरे ते. आज ओसे पण आहेत, तर दाखवतो पुढे. तर चला आता निघालो इथनं घरातनं. आणि आमचा मोठा घर, तर तिथे असतो गणपती आणि गौरी, तर तिथेच जाऊन भेटू. चला बघूया तयारी किती कुठपर्यंत झाले. बघा इकडं आमची सगळी फॅमिली आहे, इकडं फॅमिली आहे सगळी. मग सांगा जरा ओळख करून द्या. हा इकडं काकी आहेत, शिल्पा काकी, प्राची काकी, स्वरूपा काकी, माझी मम्मी आहे आणि इकडं मोठ्या काकी आहेत. आणि इकडं सगळ्यात मोठ्या आजी आहेत आमच्या.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर
आमचा बाप्पा इकडे.
ए हर्षदा कुठे आहे? वहिनी राहिलेला त्या काकीचा वहिनीचा वौसा झाला. नाही तर काय फोटो काढायचा चांगला मोठा चांगला वौसा नाही झाला. ए थांब थांब, आता तरी याला फोटो काढू दे. तो बघ.
इकडे आमच्या मोठ्या वहिनी आहेत आता. हा नवीन वहिनी आहेत. सगळी आमचीच फॅमिली आहे. हा सगळी आहे. इकडे बघा केवढी मोठी फॅमिली आहे आमची. आता ओवसाला चालू झाले, झाले. कशाला पण कशाला?
खरं सांग, व्हिडिओ कॉल करतो. सांग, खरंच सांग, व्हिडिओ कॉल कर.
मग काय त्यांचा भरायचा नाही त्यांचा सूप.
अगं तिघी सारखी.
भरायचे नसतात नवीन सुपातील.
कोण आली दुसरी? आले का कोण?
मित्रांनो आता म्हणजे वौशे वगैरे चालू आहेत त्यांचे बायकांचे. लय लय वरडलो रात्री, मजा येते नाचायला. आज तुम्हाला बघायला भेटेल आमचा म्हणजे बाला डान्स. तर चला दाखवतो तुम्हाला पुढे. त्यांचे आता वौशे वगैरे चालू आहेत. तर आता काय आम्हाला टाइमपासला काय नाही, आता जरा बाला डान्सचा प्रॅक्टिस करतोय, बघूया. तर आमचा तो मोठा घर सगळ्यात, आणि या 5 घरांचा एक गणपती असतो, म्हणजे गौरी आणि गणपती, तर असं असतो. आणि आमच्या आता वाडीतले सगळे गणपती दाखवतो, असं शॉर्टमध्ये दाखवतो. चला बघा. तर मित्रांनो एकूण आमच्याकडे म्हणजे आमच्या वाडीत 8 गणपती असतात. 2 1.5 दिवसाचे आणि 2 गौरी असतात. 2 1.5 दिवसाचे असतात आणि 6 आहेत ते 5 दिवसाचे असतात. तर असे होते गणपती, शॉर्टमध्ये दाखवला. आणि आता बघतोय आता बाला डान्सची प्रॅक्टिस करायची. प्रॅक्टिस म्हणजे फक्त आता वाजवतोय, बघूया. आता वाजले बघा किती, 1 वाजला. आणि आता शूट घेण्यापुरतं आलेलो आपल्या वाडीत. एक घर खाली असतो आणि बाकीचे सगळे वरती असतात. चला चला जाऊया, वरती जाऊया, चला भेटूया.
तर सगळे ओवसे वगैरे झाले आणि आता जर नवीन लग्न झालेले असतात ते जातात, माहिती असेलच तुम्हाला कोण. आणि आता जरा टाइमपास करतोय, म्हणजे कॅट पट्ट्याने वगैरे खेळतोय, बघूया. आता वाजले 4 वाजलेले आहेत परफेक्ट. चला आजचा ब्लॉग हा असा म्हणजे बँजो ब्लॉग नाही आहे, पण आपले बाला डान्स असतात ना ते तसं आहे, म्हणजे बाला डान्स दाखवणार आहे तुला.
हा येत नाही, टाकू ना पत्ता खाली.
तर मित्रांनो बसलोय आता गणपतीच्या घरी आहे, म्हणजे आमचा मोठा घर असतो तिथे आहे. आणि आता जरा म्हणजे पाऊस वगैरे आहे, पाऊस बाहेर खूप पाऊस आहे. तर आम्ही आता म्हणजे बाहेर नाचणार होतो पण नाही काय पावसामुळे नाही शक्य. तर बघूया आता रात्रीच नाचायचा डायरेक्ट.
आम्ही खेळतो उनो उनो.
तर आपण मला बघून नाही.
तर बघूया आता कसं काय होतंय, कारण नाचायचंच होतं, प्रॅक्टिस होती.
सांगत असतो स्वतः.
बघूया, तुम्हाला पण बघायला भेटेल कसे काय नाचतोय वगैरे ते, तर दाखवतो पुढे तुम्हाला.
1 hour later.
तर मित्रांनो आज डिरेक्ट तुम्हाला दुपारनंतर आत्ता भेटतोय. तर हो का, हो का काय करतोय आता वाजले आहेत बरोबर 8:30 आणि 9:30ला आपली आरतीला म्हणजे चालू होईल. पहिल्या आरत्या असतात, त्यानंतरला मग नाचायचं आहे, म्हणजे नाचते वेळी तुम्हाला दिसेलच. आणि हा बघ काय नक्कल करतोय माझी. <laughs> हो का. <laughs> तर आजचा म्हणजे शेड्यूल कसं असणार आहे, 9:30 वाजता जायचं आहे आरतीला. तर सगळे असतात वाडीचे, 6 घरांच्यात म्हणजे आरती करणार, त्यानंतरला मग डायरेक्ट नाचायला सुरुवात. आणि आपल्या 2 गौरी असतात म्हणजे 2 घरात, तर तिकडे नाचायचं फक्त. तर चला बघायला भेटेलच. आता जाऊन जेवतो पहिला, 8:30 म्हणजे 8:30 वाजले आता. चला जाऊन जेवतो, त्यानंतरला आरतीला जायला निघायला. चला तर चला आता आरत्यांना सुरुवात झालेली आहे. आणि बघा बघा
अगं बया, तर मला पॉटी झाले.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
<laughs>
जोराची.
चला चला आरत्यांना सुरुवात झाली आता. आणि एक घर झालं म्हणजे मी let गेलो. चला आता पुढचा दाखवतो. चला
करतो श्रवण.
चला आरतीला सुरुवात. मित्रांनो आता आरती झालेली आहे. आता नवस चालू होतील. हे बघा.
गणपती बाप्पा.
जेव्हा वाडीतली पोरं नाचायला सुरुवात करतात तेव्हा.
तर मित्रांनो, good morning, sorry good afternoon. 1 वाजलाय आणि 12 वाजता उठलो मी आणि फ्रेश वगैरे झालो. तर काल आपल्याला झोपायला खूप उशीर झाला, म्हणजे 5 वाजले. तर ब्लॉग एंड करायचा राहिला. तर अशी मजा झालेली आहे काल. आणि कालच्या दिवसात खूप मजा केली, म्हणजे नाचलो बिचलो, खूप नाचलो, बायकांच्यात पण नाचलो <laughs> सर्व, म्हणजे आमच्याकडच्या बायका पण नाचल्या, बापे पण नाचले, सर्व नाचली. तर अशी मजा झाली, फुल धमाल झाली. तर असा कालचा दिवस होता. आणि आज शेवटी विसर्जन आहे, पण विसर्जनचा ब्लॉग नाही करत आहे, कारण विसर्जनचा डायरेक्ट आता बँजो ब्लॉग होईल तर 12 दिवसाच्या, तर तेव्हाच बघा. आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. आणि ही व्हिडिओ कशी वाटली या आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा तशा एका नव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.